BELGAUM PRIDEने केलेल्या बातमीची रेल्वे विभागाने घेतली दखल. सुमारे 7 महिन्यांपूर्वी स्मार्ट रेल्वे स्थानकातील पादचाऱ्यांची नवी सोय करण्यापूर्वीच पादचारी पूल हटवण्यात आला आहे. मात्र अद्यापही तो उभारण्यात आला नसल्यामुळे प्रवाशांची रेल्वे रुळावरून धोकादायक ये-जा सुरू आहे. रेल्वेतील बहुतांशी प्रवासी 3 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरून पहिल्या फलाटावर जाताना दिसत आहेत. यामुळे धोका वाढला आहे. यासाठी हुबळी येथे एका प्लॅटफॉर्मवरून दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी प्रवाशांना बॅटरीवर चालणाऱ्या वाहनाची सुविधा करण्यात आली आहे. मात्र बेळगाव रेल्वे स्टेशन येथे करण्यात आली नसल्याची बातमी प्रसिद्ध करण्यात आली होती. याची दखल घेऊन 8च दिवसात बेळगाव रेल्वे स्थानकावर देखील बॅटरीवर चालणाऱ्या वाहनाची प्रवाशांच्या सोयीसाठी तातडीने सुविधा करण्यात आले असल्याने प्रवाशांच्यात समाधान व्यक्त करण्यात येत आहे. यावेळी रेल्वे स्थानकावर प्रवास करत असलेल्या प्रवासी खोत यांनी प्रतिक्रिया देताना काय म्हणाले पहा.
बेळगाव रेल्वे स्टेशन पुष्कळ सुधारलेलं आहे एवढ्या वर्षापासून, सुरेश अंगडीच्या वेळेपासून. पण एक गोष्ट एक आत्ता झालेली आहे, ही गाडी ही म्हणजे सुविधा ह्यांच्या passengers साठी केलेली आहे, ती फारच चांगली आहे. मी इकडे वरच्यावर हे वापरतो आणि रेल्वे स्टेशन आमचं सर्वात प्रिय आहे. गांधीजी इकडे साधा आले आणि साधा त्यांनी शिकवलं आम्हाला की हेल्पलेस माणसांना आम्ही मदत करावी. तर आता ही जी केलेली आहे गाडी ही झालेली आहे, आमच्या रिपोर्टमुळे झालेलं आहे, ते फार बरं वाटतं मला, कारण की पुष्कळ म्हाताऱ्या माणसांना अतिशय त्रास होत होता इकडं तिकडे जायला आणि ट्रेन्स दोन्ही प्लॅटफॉर्म तिसऱ्या दुसऱ्या आणि तिसऱ्यावरती वरच्यावर येतात आणि जोपर्यंत एस्केलेटर होत नाही तोपर्यंत कसं जावं, रस्त्यावर मी ह्याच्या बघायला रूल क्रॉस करून जायला लागेल. हे जे केलंय ते अति उत्कृष्ट काम केलेलं आहे आणि मी ह्याचा फार आभारी आहे. त्या वर्षी पूर्वी मी वाचलेलं आहे, हे बघा साईटवरती त्यांनी एक रिपोर्ट केला होता, त्याच्यामुळे हे इफेक्ट झालेलं आहे ह्याच्यावरती आणि तेव्हापासून हे जी सेवा सुरू झालेली आहे ह्यांच्यामुळे झालेली आहे and I am very grateful.